महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकांचं पडघम वाजायला सुरुवात झाली आहे. भाजपनं आठ दिवसांपूर्वीच पहिली यादी जाहीर केली, मात्र त्यात महाराष्ट्रातील एकाही उमेदवाराचं नाव नाही. या महायुतीचं अद्याप जागा वाटपच निश्चित झालेलं नसल्यामुळं तिन्ही पक्षांनी अजून एकाही उमेदवाराचं नाव जाहीर केलेलं नाही. महाराष्ट्रात यंदाच्या मतदारसंघांच्या निवडणूक खूप चर्चेच्या किंवा लक्षवेधी होणार आहे. त्यात मराठवाड्याची राजधानी असलेल्या छत्रपती संभाजीनगर मतदारसंघाचा समावेश आहे. शिवसेनेचे चंद्रकांत खैरे तब्बल चार वेळा येथील खासदार राहिले होते. मात्र दोन हजार एकोणीसच्या लोकसभा निवडणुकीत तिहेरी लढतीमुळे मोदी लाटेतील या मतदारसंघात शिवसेनेचा पराभव झाला आणि एम I एमचे डॉक्टर इम्तियाज जलील निवडून आले. आता युतीत थोरल्या भावाच्या भूमिकेत आलेल्या भाजपनं संभाजीनगर हा मतदारसंघच आपल्याकडं खेचून घेण्याचे डावपेच काही महिन्यांपासून सुरू केले होते. त्यात त्यांना बऱ्यापैकी यश आलेलं दिसलं. महायुतीचं जागा वाटप अद्याप जाहीर करण्यात आलेलं नसलं तरी संभाजीनगर मतदारसंघ भाजपच लढवणार हे मात्र निश्चित झालंय. केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी नुकतीच छत्रपती संभाजीनगरात जाहीर सभा घेऊन तशी घोषणा केल्यानं त्याबाबत आता कुठलीही शंका राहिलेली नाही. राज्यसभा खासदार आणि केंद्रीय अर्थराज्यमंत्री डॉक्टर भागवत कराड यांच्या नावाची सुरुवातीपासूनच चर्चा आहे. मोदी सरकारच्या सर्व योजनांची अंमलबजावणी करण्यात आणि संभाजीनगरसाठीच्या विविध विकास कामांसाठी आजवर त्यांनी पुढाकार घेतल्याचं दिसून आलं. ओबीसी चेहरा सर्वांना सहज उपलब्ध होईल असं व्यक्तिमत्व आणि एकेकाळी संभाजीनगरचे दोनदा महापौरपद भूषविलेले असल्यानं त्यांना शहराची नस न नस चांगली माहिती आहे. त्यामुळं डॉक्टर कराड यांना उमेदवारी मिळेल असा दावा आतापर्यंत केले जात होते. भाजपनं केलेल्या अंतर्गत सर्वेक्षणात डॉक्टर कराड यांचा चेहरा विजयश्री मिळवण्यासाठी सक्षम नसल्याचा निष्कर्ष काढण्यात आलाय. त्यामुळं हा पक्ष इतर पर्यायी उमेदवारांच्या नावाचीही चाचपणी करतोय. संभाजीनगर पूर्व मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे गृहनिर्माण मंत्री अतुल सावे यांच्या नावाचा पक्ष सकारात्मक विचार करतोय. सावे स्वतः उद्योजक आहेत, त्यामुळं उद्योग वर्तुळातही त्यांना चांगला मान सन्मान आहे. विशेष म्हणजे सावे हेही ओबीसी समाजातून येणारे असल्यामुळं भाजपची हक्काची वोट बँक असलेला ओबीसी समाज त्यांच्या पाठीमागे सक्षमपणे उभा राहील अशी अपेक्षा पक्षाला वाटतीये. पण भाजपच्या सर्वेक्षणात अतुल सावे यांचा मितभाषीपणा हा दोष ठळकपणे नमूद करण्यात आलाय. सावे दहा वर्षापासून आमदार आहेत. मतदारसंघातील अनेक कामं त्यांनी केली. त्यांना दोनदा मंत्रिपदाचीही संधी मिळाली. मात्र तरीही मतदारसंघात, जिल्ह्यात आणि मंत्रिमंडळात किंवा विधानसभेत ते अपेक्षित कामगिरी करू शकलेले नाही. मराठा क्रांती मोर्चाचे समन्वयक विनोद पाटील यांनी नुकतीच लोकसभा लढवण्याची घोषणा केली आहे. मराठा आरक्षणासाठी गेली दहा वर्ष न्यायालयीन लढा देणाऱ्या विनोद पाटील यांना आरक्षण मिळत नाही तोपर्यंत निवडणूक लढवणार नसल्याची शपथ घेतली होती. सुरुवातीला राष्ट्रवादी काँग्रेसमधून त्यांनी राजकीय कारकीर्द सुरू केली. मात्र मराठा आरक्षणाच्या लढाईत उतरल्यानंतर त्यांचे नेतृत्व केवळ संभाजीनगर जिल्ह्यातच नव्हे तर राज्यभर चर्चिले गेले.
कोणत्याही राजकीय पक्षापासून दूर राहून त्यांनी हा लढा लढला, याचं कौतुकच झालं. मराठा क्रांती मोर्चामध्येही त्यांचा सक्रिय सहभाग होता. मराठा आरक्षणाची लढाई थेट सर्वोच्च न्यायालयापर्यंत लढवणारे विनोद पाटील यांचा कायद्याचा अभ्यासही चांगला आहे. आता शिंदे सरकारनं मराठा समाजाला दहा टक्के स्वतंत्र आरक्षण लागू केलंय, त्यामुळं विनोद पाटील यांची शपथ पूर्ण झाली. नुकत्याच एका कार्यक्रमात त्यांनी आता मराठा समाजाच्या हितासाठी निवडणूक लढवण्यास तयार असल्याची घोषणा केली.